दादा, काय नाव आपलं?
जय शिवराय. राजेंद्र बर्गे.
बर्गे साहेब, तुम्ही कुठून आलाय?
सातारा चिंचवीर वंदन.
ओके, तर आज मराठ्यांच्या राजधानीमध्ये मराठा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील आल्यानंतर तुम्हाला कसं काय वाटतंय?
आज सातारा राजधानीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातनं आलेला माझा मराठा बांधव, त्यांचं प्रथमतः मी सहर्ष स्वागत आणि मनपूर्वक आभार माझ्या मराठा बांधवाच्या वतीनं.
मासूर कुठे मराठा?
बर्गे साहेब, तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे, मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे राजेंद्र बर्गे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत.
रघुनाथ दादा, रघुनाथ दादा.
रघुनाथ दादा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत. तर साहेब, आता पुढील भूमिका काय आहे आपली?
आता आम्ही शांततेमध्ये मनोजदादांच्या नेतृत्वाखाली रॅली काढलेली आहे. आता हा सातारा राजधानी ही क्रांतीवीरांची, शूरवीरांची राजधानी आहे. पत्री सरकार जसं नानासिंह क्रांतिसिंह नाना पाटलांनी पत्र टाकल्या होत्या, तसं आमच्यावर वेळ येऊ देऊ नका. लवकरात लवकर शासनानं आरक्षण द्यावं मराठ्याला.
आता मनोजदादा ज्याप्रमाणे म्हणतात 29 ऑगस्ट पर्यंत या सरकारनं आरक्षणावरती निर्णय घेतला नाही तर तुम्ही आरक्षण मागण्यापेक्षा आरक्षण देणार आहे, म्हणजे विधानसभा लढवून मराठ्यांची पोरं उभे करणार आहेत मनोजदादा. त्यावेळेस तसं झालं तर तुम्ही सहकार्य करणार काय?
दादांचं आम्ही आज सहकार्यच करणार आहे. दादांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहोत. संपूर्ण मराठा समाज, मराठा खडा तो सरकार से बडा.
धन्यवाद साहेब.
अरे मराठा.